राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संस्थापक अध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त धाराशिव येथे जिल्हाध्यक्ष संजय पाटील दुधगावकर व राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला खेळाडूंचा सत्कार.
मीच व्यक्त करतो. इथं तिघाची नाव दे रे बालाजी.
साहेब, देशाचे सर्वोच्च नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय खेळाडूंचा आणि त्यांच्या मार्गदर्शकांचा इथे सत्कार समारंभ ठेवलेला आहे. त्या अनुषंगानं आपल्या सगळ्यांचा सत्कार यथोचित करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय संजय पाटील दुधगावकर साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द.
देशाचे नेते, महाराष्ट्रातल्या सामान्य माणसापासून उच्च पदस्थापर्यंत आपुलकीची भावना असणारे, या देशातल्या क्रीडाप्रेमींचे खरे मार्गदर्शक, या देशातल्या या राज्यातल्या कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल आणि असंख्य संघटनांना ज्यांनी खऱ्या अर्थानं गेल्या पन्नास वर्षामध्ये मदत केली असे जाणकार, या राज्याचे पाच वेळेस मुख्यमंत्री राहिलेले, तुमच्या आमच्या सगळ्याच्या महाराष्ट्राचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची आज ते चौऱ्याऐंशीव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहेत. या निमित्तानं जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मी जिल्हा राष्ट्रवादीच्या वतीनं पवार साहेबांना दीर्घायु लाभो अशी आई तुळजाभवानीला प्रार्थना करतो. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी जिल्हा राष्ट्रवादीच्या वतीनं गेले अनेक वर्ष आपल्या शहरामध्ये कबड्डी, खो खो आणि त्या सगळ्या क्रीडा प्रकारामध्ये आपलं तुमचं सगळ्याचं प्रावीण्य आहे, ते आम्ही नेहमी वाचतो, परंतु प्रत्यक्ष अशी कधी भेट झाली नाही आपल्या सगळ्यांची. म्हणून या निमित्तानं आपल्या सगळ्याला आपण या ठिकाणी बोलवलं आहे. आमच्या वतीनं तुम्हाला शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ दिला आहे. मी तुम्हाला पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त तुम्हा सगळ्याला भावी आयुष्यातल्या शुभेच्छा व्यक्त करतो. तुम्ही असंच आपल्या जिल्ह्याचं नाव लौकिक या पुढच्या काळामध्ये करावं अशी या प्रसंगी विनंती करतो. आणि तुम्हाला ज्यांनी ज्यांनी घडवलं आहे, आज उस्मानाबादमध्ये हे जे कबड्डी, खो खो व्हॉलीबॉल या सर्व प्रकारामध्ये विशेषतः आज या ठिकाणी उपस्थित असलेले आपले खो खोचे मार्गदर्शक प्रवीण बागल सर, विवेक कापसे सर, कबड्डीचे मार्गदर्शक अमित कुमारजी लोमटे सर आणि खूप लोकांनी, तुमच्या आईवडिलांनी, पालकांनी तुम्हाला तुमच्या ज्या आवडीचा खेळ आहे त्या खेळामध्ये त्यांनी तुम्हाला मदत केली आणि तुम्ही नाव लौकिकास आलात. या याच्या मागं तुमच्या परिवाराचा जसा हात आहे तसा या मार्गदर्शकाचा हात आहे. म्हणून या उपस्थित मार्गदर्शकांचं सुद्धा मी या प्रसंगी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्या भावी आयुष्याला शुभेच्छा व्यक्त करून त्यांनाही दीर्घायु लाभो अशी तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, त्यामध्ये शरदचंद्रजी पवार यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणजे राजकारणाकडेच बघितलं नाही तर खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातल्या सगळ्या खेळाडूंना राष्ट्रीय पातळीपर्यंत जिथं जिथं शक्य होईल तिथं तिथं पवार साहेबांनी मदत केली. म्हणून आजच्या त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही हेच केलं की आपणही आपल्या जिल्ह्यातल्या तुम्हा सगळ्या खेळाडूंचा सत्कार करता यावा म्हणून आज या ठिकाणी बोलवलं. मी तुमचं सगळ्याचं हार्दिक स्वागत करतो, तुम्हाला शुभकामना व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला आज जे मार्गदर्शक उपस्थित राहिलेले आहेत तिन्हीपैकी मी विशेषतः बागल सरांनाही या प्रसंगी सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करून बागल सरांना विनंती करतो की या प्रसंगी त्यांनी दोन शब्द बोलावे. बरोबर, चला. नाही, खाली चला, ठीक आहे ना, फोटो घेऊ. आज देशाचे नेते माननीय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पंच्याऐंशी पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं धाराशिव येथे या जिल्ह्यातल्या नामवंत अशा राष्ट्रीय खेळाडूंचं आम्ही आज या ठिकाणी यथोचित असा सत्कार केलेला आहे. आज या जिल्ह्यातल्या नामवंत खेळाडूंशी आज आम्हाला प्रत्यक्ष भेट झाली. आज त्यांचं आम्हाला स्वागत करायचा हा योग आला. पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना या ठिकाणी उदंड आयुष्य लाभो, या राज्याच्या सामान्य माणसाच्या, शेतकऱ्याच्या, दीनदलितांच्या प्रश्नासाठी त्यांना आई तुळजाभवानी शंभर वर्ष आयुष्य देवो अशी प्रार्थना केली. आणि त्याचप्रमाणे या जिल्ह्यातले जे तरुण खेळाडू आहेत त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभकामना व्यक्त केल्या आणि त्या खेळाडूंकडं या जिल्ह्यामधून नावलौकिक करावं, त्यांनी या जिल्ह्याचं महाराष्ट्राला, देशाला, आंतरराष्ट्रीय त्यांनी नावलौकिक करावं असं या ठिकाणी आम्ही त्यांना शुभेच्छा व्यक्त करून नमूद केलं.